यवतमाळच्या घाटंजीमध्ये चंगळ खेळणाऱ्या जुगार अड्ड्यावर धाड टाकून मुद्देमालासह 16 जणांना ताब्यात घेतल्याची घटना समोर आली आहे. आज दुपारी 4 वाजताच्या दरम्यान घाटंजी पोलिसांनी ही कारवाई केली. घाटंजी पोलीस स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर चंगळ नावाचा मटका जुगार चालू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी ही कारवाई केली. पोलिसांनी टाकलेल्या धाडीमध्ये 12 नग मोबाईल, 6 दुचाकी आणि रोख रक्कम असा 6,95,000चा मुद्देमाल जप्त केला. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींवर कलम 12 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घाटंजी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर, PSI Pandit, PSI Nagargoje, जमादार राहुल खंडागळे, विनोद मिश्रा, महादेव डाकोरे, आसिफ शेख, अमोल कोवे, निलेश गोसे, नितेश छापेकर, जितू वाघमारे आणि दीपक वाघाळे यांनी ही कारवाई केली. संजय ढवळे, प्रतिनिधी, GTV news marathi.